मराठा मोर्चाच्या आयोजनातील प्रमुख कार्यकर्त्यांपैकी एक असलेल्या संजीव भोर यांना अहमदनगर पोलिसांनी नोटीस धाडलेली आहे. संजीव भोर यांच्यावरती कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण करण्याच्या शक्यतेने ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला सहा जिल्ह्यातून हद्दपार का करू नये अशी नोटीस अहमदनगर पोलिसांनी दिलेली आहे. संजीव भोर यांच्यावरती सामाजिक आंदोलनाचे सुमारे आठ गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रीय एकात्मतेला बाधा येण्याची शक्यता आहे, अशी चिंता या नोटिसीत व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान भोर यांनी पोलीस उपअधीक्षकांसमोर आपली भूमिका मांडलेली आहे. तर सतरा तारखेला अहमदनगरच्या प्रांतांसमोर त्यांना साक्ष नोंदवावी लागणार आहे. कोण आहेत संजीव भोर आपण पाहतोय. मराठा मोर्चाच्या आयोजनातील प्रमुख कार्यकर्त्यांपैकी एक असलेले संजीव भोर आता यांना पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे. बेचाळीस वर्षीय संजीव भोर यांचं लातूरमधल्या इलेक्ट्रॉनिक डिप्लोमा इंजिनिअरिंगचं शिक्षण झालेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून प्रकल्पग्रस्त आंदोलकांच्या न्यायासाठी विविध आंदोलनं त्यांनी छेडलेली आहेत. दोन हजार नऊ साली त्यांनी नोकरी सोडली आणि सामाजिक कार्याला त्यांनी वाहून घेतलं. कोपर्डीतील आरोपींची नावं सर्वात आधी पोलिसांकडे त्यांनीच दिली. कोपर्डीतल्या घटनेनंतर संजीव भोर यांनीच पहिला बंद पुकारला, जो औरंगाबादला झाला आणि त्यानंतर संपूर्ण मोर्चांचं लोण आपल्याला राज्यभरात पाहायला मिळत आहे.